ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्ते. सांगोला तालुक्यातल्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी आज मिळालेली आहे. मंडळी, शेतकरी कामगार पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मारुती आबा बनकर यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. या प्रवेशासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे धावत पळत हेलिकॉप्टरनं या ठिकाणी आले होते. तुम्ही आता बघू शकता, माझ्या पाठीमागं हेलिपॅड होतं. थोड्याच वेळापूर्वी म्हणजे अगदी 20 मिनिटापूर्वी जयकुमार गोरे इथून निघून गेले. आणि मंडळी, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, हा आहे भाजपचे नेते बाळासाहेब येरंडे यांचा बंगला. बाळासाहेब येरंडे हे मागील काही महिन्यांपूर्वी शेतकरी कामगार पक्षात होते. शेतकरी कामगार पक्षाचे एक बलाढ्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. ते मोठे शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते. पाठीमागं तुम्ही बघू शकता की बाळासाहेब येरंडे यांचा हा बंगला आहे आणि या बंगल्यावरच काही वेळांपूर्वी या राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत. मंडळी, काल 2 दिवसापासूनच सांगोला तालुक्यातल्या राजकारणामध्ये मोठा सस्पेन्स होत चालू होता आणि या सस्पेन्सचा शेवट काही वेळापूर्वीच झालेला आहे. मंडळी, जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे अचानक सांगोल्यात आले आणि त्यांनी थेट शेतकरी कामगार पक्षानं जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार घोषित केला होता ते मारुती आबा बनकर यांना भाजपमध्ये प्रवेश दिला आहे. या प्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील हे उपस्थित होते. याशिवाय भाजपचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदार म्हणजे चेतनसिंह केदार हे उपस्थित होते. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख उपस्थित होते. याशिवाय शेतकरी कामगार पक्षाची बडी बडी मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मंडळी, या एकूण घटनेतलं एक महत्त्वाचा आणि रोमांचक मुद्दा असा आहे की या कार्यक्रमाच्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सुद्धा उपस्थित होते. मात्र बाबासाहेब देशमुखांनी भाजपच्या या पक्षप्रवेशाच्या व्यासपीठावर जाणं टाळलं. ते बाळासाहेब येरंडे यांच्या बंगल्यावर उपस्थित होते. ते स्टेजवर कुठेही समोर आले नाहीत. मात्र मंडळी, या सर्व घटना घडामोडी आपण पाहताना आपल्याला एक मुद्दा लक्षात येईल की शेतकरी कामगार पक्षानं काही दिवसांपूर्वी आपला उमेदवार म्हणून शेकापचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांनी भाई गणपतराव देशमुख यांच्यासोबत अनेक वर्ष सांगोल्याचं राजकारण केलं, पुरोगामी विचारांचं राजकारण केलं, ते मारुती आबा बनकर यांचं नाव त्यांनी नगराध्यक्षपदासाठी घोषित केलं होतं. आणि हे नाव घोषित झाल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष हा स्वबळावर या तालुक्यातली सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका लढवेल असा अंदाज होता आणि मारुती आबाचं नाव हे विशेषतः सांगोला नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी घोषित झालं होतं. हे नाव घोषित झाल्यानंतर शेकाप हा स्वबळावर नगर परिषद निवडणुकीला सामोरं जाईल असं एकंदरीत वातावरण होतं.
मात्र मंडळी, काल रात्रीपासून बऱ्याचशा राजकीय घटना घडामोडी घडल्या. पहाटेपर्यंत बरीचशी राजकीय खलबतं सांगोल्यामध्ये झाल्याचं दिसून आलं आणि त्याचा शेवट काही वेळापूर्वीच शेकापच्या भाजप पक्षप्रवेशाच्या या घटनेनं झालेला आहे. मंडळी, या कार्यक्रमामध्ये म्हणजे जिथं आपण उभं आहोत ते भारतीय जनता पार्टीचे नेते, पूर्वीचे शेकापचे नेते हे बाळासाहेब एरंडे यांच्या बंगल्याच्या आवारामध्ये आपण उभे आहोत. इथंच जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा सोहळा झाला. मारुती आबा बनकर यांना भाजपमध्ये पक्षप्रवेश देण्यात आलेला आहे. मंडळी, या कार्यक्रमामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शेकापचा उमेदवार अर्थात मारुती आबा बनकर यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन तेच भाजपच्या वतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील असं घोषित करून टाकले. हे सर्व सांगत असताना जयकुमार गोरे यांनी शेकापच्या या पक्षप्रवेशाच्या अनुषंगानं बरीचशी मोठी विधानं केलेली आहेत. मंडळी, सांगोल्याचं विकासाचं राजकारण पुढं जावं, राज्यामध्ये भाजप ज्या पद्धतीनं विकासाचं राजकारण करते त्याच पद्धतीनं सांगोल्यातही विकासाचं राजकारण करू असं म्हणत त्यांनी मारुती आबा बनकर यांना पक्षप्रवेश दिलेला आहे. मंडळी, या सर्व राजकीय घटना घडामोडी ह्या तालुक्यातील विशेषतः सांगोला शहरातील जनतेला बुचकळ्या टाकणार आहेत. कारण शेतकरी कामगार पक्षानं अनेक वर्षांपासून पुरोगामी विचारांचं राजकारण या सांगोला शहरात आणि तालुक्यात केलेलं आहे. विशेषतः राज्यातही शेकाप हा पुरोगामी पक्ष म्हणून ओळखला जातो. सांगोला शहरात विशेषतः या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा स्वबळावर उतरेल अशी शक्यता होती, तशी चर्चाही होती. स्वबळावर शेकापनं निवडणूक लढवली तर दुसऱ्या बाजूनं दीपक आबा भाजप हा गट उभा राहील आणि तिसऱ्या बाजूला माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचा गट उभा राहील असं एकंदरीत चित्र होतं. मात्र रात्रभर झालेल्या राजकीय घडामोडीनंतर भाजपनं मोठा डाव या निवडणुकीमध्ये टाकलेला आपल्याला दिसून येते. पालकमंत्री जयकुमार गोरे हे सांगोल्यामध्ये धावत पळत आले, हेलिकॉप्टरनं आले. तुम्ही पाठीमागं बघू शकता, मोठं हेलिपॅड त्यांच्यासाठी अचानकच उभा करण्यात आलं होतं आणि या हेलिपॅडवर पालकमंत्र्यांचं हेलिकॉप्टर उतरलं. अगदी 10 मिनिटामध्ये हा पक्षप्रवेशाचा सोहळा झालेला आहे. मंडळी, या कार्यक्रमाच्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सुद्धा उपस्थित होते. म्हणजे ते अजूनही या बंगल्यावर आहेत, मात्र त्यांनी भाजपच्या व्यासपीठावर म्हणजे पक्षप्रवेशाच्या व्यासपीठावर जाणं टाळलेलं आहे. मंडळी, पालकमंत्र्यांनी एक विधान असंही केलं की स्थानिक पातळीवर ज्या युत्या आघाड्या करायच्या आहेत त्याचा सर्वस्व निर्णय इथले स्थानिक नेते करतील. म्हणजे त्याच्यामध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार असतील, बाळासाहेब एरंडे असतील, हे भाजपची सगळी मंडळी. याच्याशिवाय दीपक आबा जे माजी आमदार आहेत आणि ज्यांचा पक्षप्रवेश लवकरच होईल अशी वारंवार चर्चा होती, मात्र त्यांचा पक्षप्रवेश अद्यापही झालेला नाही. तर दीपक आबा ही स्वतः या पक्षप्रवेशाच्या व्यासपीठावर होते. शिवाय विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख हे व्यासपीठावर नसले तरी या घटनास्थळावर होते. तर ही सर्व मंडळी म्हणजे शेकाप, दीपक आबा गट आणि भारतीय जनता पार्टी हे तिघंजण मिळून या युती आघाडीची घोषणा काही वेळात करतील, असं विधान जयकुमार गोरेंनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे आजच्या या कार्यक्रमामध्ये भाजप शेतकरी कामगार पक्षाचा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे तो भारतीय जनता पार्टीनं थेट आपल्या पक्षात घेऊन आपला उमेदवार म्हणून त्यांनी घोषित केलं असलं तरीही भारतीय जनता पार्टीनं अद्याप युतीची किंवा आघाडीची कोणतीही घोषणा केलेली नाही. मंडळी, काही वेळापूर्वी आम्ही भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांच्याशी संवाद साधला. चेतनसिंह केदार म्हणाले की याच्यापेक्षा वेगळी अजून काही घोषणा करायची आहे. म्हणजे इथं दीपक आबा होते, शेकापची सर्व नेते मंडळी होती, भारतीय जनता पार्टीची सर्व नेते मंडळी होती, याच्यापेक्षा वेगळी घोषणा काय करायची असा त्यांनी आमच्याशी बोलताना एक प्रश्न उपस्थित केला. मंडळी, या सर्व घटना घडामोडी पाहता आपल्याला एक गोष्ट प्राधान्यानं समोर येते, ती म्हणजे या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळुंके पाटील यांचा गट, म्हणजे दीपक आबांनी अजून भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही आहे, तर या तीनही नेत्यांच्या पक्षांच्या माध्यमातून ही नगर परिषद निवडणूक लढवली जाणार आहे. मंडळी, याच्यातला शेवटचा मुद्दा असा आहे की आता दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील हे उभे टाकलेले आहेत आणि तिसरीकडं जी महाविकास आघाडी, म्हणजे ज्याच्यामध्ये विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील, काँग्रेसचे PC झपके असतील किंवा इतर शिवसेना उबाठा गट, बाकीचे इतर छोटे मोठे सर्व पक्ष गट, तर हे तिसऱ्या बाजूला असतील. म्हणजे सांगोला नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये शेकाप, भाजप, दीपक आबा गट ही एक युती किंवा आघाडी असेल, दुसऱ्या बाजूला शहाजी बापूंचा स्वतंत्र गट असेल आणि तिसऱ्या बाजूला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा हा तिसरा गट असेल. म्हणजे सांगोला नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. मंडळी, या सर्व घटना घडामोडी घडत असताना सांगोला शहराचं राजकारण मात्र ढवळून निघालेलं आहे, कारण सांगोला शहरवासियांना या राजकारणाची किंचितही कल्पना नव्हती. मारुती आबा बनकर हे शेकापचे उमेदवार ज्यावेळेस घोषित झाले त्याच वेळेस शेतकरी कामगार पक्ष हा स्वबळावर लढवेल अशा पद्धतीची चर्चा सातत्यानं होताना दिसत होती. मात्र मंडळी, या सर्व घटना घडामोडीकडं आपण वेगळ्या अर्थानं जर पाहिलं तर सांगोल्याचं राजकारण हे वेगळ्या टप्प्यावर आपल्याला पोचल्याचं दिसून येते. मंडळी, या सर्व घटना घडामोडी या सांगोल्याच्या राजकीय परंपरेला वेगळ्या दिशेनं घेऊन जाणाऱ्या आहेत एवढं मात्र निश्चित आहे. मंडळी, हा व्हिडिओ काढण्यासाठी सांगोल्याचे पत्रकार अशोक बनसोडे अर्थात अशोक माळी यांनी सहकार्य केलेलं आहे. मी डॉक्टर बाळासाहेब मागाडे. आपण तुर्तास इथंच थांबूया. आज दिवसभरामध्ये सांगोला शहरात विविध राजकीय घटना घडामोडी घडणार आहेत. कोणकोणाचे उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत, कोणाला उमेदवारी अर्जासाठी ताकद दिली जाते, ह्या वेगवेगळ्या घटना घडामोडी आपल्याला Sangola Politics या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. आपण तुर्तास इथंच थांबूया. पुढच्या सर्व घटना घडामोडीवर आपलं लक्ष असणार आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.